ओ, ओ, ये ये होीतीचा जुळजुळ पाणी रायाची मंजूळ गाणी रोमांचे सर्वांगी गेले गण्या तू शानपणा करायचं नाही म्हणून सांगितलं तुला एकदा हा फक्त गाणं काढील बेट्या बरं ऐका महत्वाचा विषय उद्या आपली सहल जाणार आहे तर आज दुपारच्या सुट्टी तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सगळ्यांनी पन्नास पन्नास रुपये घेऊन यायचे आलं का लक्षात सर कुठे जाणार सर सर आपली सहल जाणारे समुद्राच्या किनाऱ्यावर हां समुद्राच्या किनारे तुम्हाला समुद्र दाखवतो तू आ काढू करे गोवा एकदा आ तू लय गोव्याला जावं वाटलं का हे पहा दोन दोन ड्रेस घ्यायचे त्याच्यानंतर काही चिवडा बिवडा काही नाश्त्यासाठी घ्यायचा का लक्षात तुमच्या हां आणि आपण दोन गाड्या केलेल्या आहेत मुलींची बसण्याची व्यवस्था वेगळी मुलीची गाडी आणि मॅडम असतील त्या मुलींच्या गाडीत हां आणि मुलांची गाडी आणि मुलांच्या गाडीत मी आणि दुसरे अलग -अलग का? सर असतील अलग लक्षात धिंगाणा बिंगाणा तिथे करायचा नाही समुद्रात जास्त खोलवर कोण जायचं नाही बरं का आणि सोबत खायचं घ्यायचं मस्त आपला टावेल घ्यायचा आपलं साबण घ्यायचं आंघोळी कारण दोन दिवसाचा टूर आहे अलग लक्षात घन्या सर एकच गाडी करायची सर काऊन आऊ सर मूलं मूली एकच असते बरंला लागतं सर कोशां पण सांगायची गरज नाही किती गाड्या का करायच्या काय करायचं हे आम्हाला सगळं कळते हां तुम्ही तुमची फक्त तयारी करायची आणि दुपारच्या सुट्टी सगळ्यांना पन्नास पन्नास रुपये जमा करायचे ही झाली गाडीचं तिकीट जेवणाचा खर्च आपापला राहील हां सर एखाद्यास तुम्ही जेव घातलं तर काय फरक पडतो बाबा मी काहून जेव घालू हां आऊ सर तुम्हाला लेमोट पगार नाही गण्या जास्त शांत पण नाही करायचा सगळ्यांना ऐका आणि सगळे जण आता घरी जा बर का सगळ्यांनी उद्याची म्हणजे उद्या जी आहे त्याचे पैसे घेऊन या हा चला, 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 चला। हे तर विद्यार्थी घरी जा म्हणजे एका शिकणत गेले पळून सगळे अगं भाई काय झालं काय काय झालं झालं कुठे अरे तो बाप माहित नाही का दिवस निघला की गावभरि जाते सरपंच येतो बाप सगळ्या गावाची काळजी असते फक्त घराची काळजी नसते सांग बाबा ना बाबा कोण गेले तुम्ही काय कामा करायला कर आव आई आमची सहल आहे मग सहल जाणार ते का बाबा घेऊन जात सोबत ना मग सहल आहे ते आव आई उद्या सहल आहे त्याच्यासाठी पैसे पाहिजे हा किती पैसे पाहिजे मग आई दोनशे रुपये पाहिजे दोनशे रुपये बरं बरं ते बाहेर गेले मी म्हणतो त्या हा आई तू मन बाबा आले की पटकन दोनशे रुपये घेऊन ठेव मी तोपर्यंत काय करतो माझे कपडे प्रेस करून आणतो उद्या द्या सकाळी हा आता आला का नाही मोका गण्याला पाहिजे दोनशे मला त्या म्हणले साडी घ्यायला घेतली नाही आता मी सांगतो हजार म्हणजे आठशे मला ठेवता येतील आणि दोनशे गण्याला देता येतील हॅलो हा बोला सरपंच बोला अहो म्हणलं काय घराची काळजी बिजी आहे का नाही घरी बायको आहे लेकर येतं बाळा येतं सून आहे घराचा रस्ता दिसते का नाही अंधार पडला काय नाही घराच्या रस्त्यावर अंधार नाही पडला आपण सात वाजता बारा वाजता तरी तुमचा घरी पत्ता नाही जेव्हा माहीत नाही आंघोळीचं माहित नाही पाचशेच बुरशे हिंता आपले बस कारण ते गाव गावाचं राजकारण समाजकारण काही नाही भेटणार तुम्हाला ते राजकारण करून पाच चक्कर वावर इकडे तुमच्या राजकारणाच्या पाय सरपंच की पाये ते वावर तो माहेरच्या घरून माहेरून नव्हतं आणलं माझ्या बापाच होतं ते वावरती तुमच्या बापाच पण या घरी या काम आहे अर्जंट काम आहे तू पण ना लय शेज गडे जास्त लाडत ना का तू पण ना लय शेज गडे दुसरं काम आहे वय झालं तरी चाळी जात नाही तर लवकर घरी आलो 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 ठेव फोन ठेव आलो चांगले हजार रुपये सांगतो ब्रिफी म्हणतो हजार रुपये लागायला रे बाबा पाहून दा मला एवढं पळत आहे काय झाले तूच तर फोन करून म्हणले अर्जंट काम आहे अर्जंट काम आहे म्हलं का अर्जंट काम आहे म्हणून पळत पळत आलो औ जाणार आहे हा उद्या पाहिजे अरे वा मग तर आपण दोघच घरी तुझे देखा तो ये जाना सनम प्यार होता है आहे सनम अब यहां से कहा जाए हम। तेरी बाहों में मर जाय हम नाही काय होय का मी सांग सरळ जाणार ते हो ते त्यांची सरळ जाणार आहे त्याच्यासाठी त्याला हजार रुपये पाहिजे हा हजार रुपये अशी का अमेरिकेला जाणार काय सहल हजार रुपये काय करायचे ते मला माहित नाही काय करायचे ते ते पूर्ग घरी आलं पळत पात आमच्या सर हजार रुपये म्हणजे दुपारी जमा करायचे म्हणे हजार रुपये द्या बरं बरं देतो थोडा देतो गिरायचं काय गिळून आलो ग्रामपंचायती नाश्ता होता नाश्ता करून आलो माझ्या हजार रुपये सहलीले नाही नाही मास्तर जाऊन भेटणं भागे मास्तर हे। काई, काई आव हे लॅपटॉप आहे हां लॅपटॉप म्हणजे कम्प्युटर सारखा असते हां याच्यावर टायपिंग करता येते काही काही करता ते इतन, का का? आव ते नाही विचारायलो ते माझ्या ग्रामपंचायत मध्ये दोन चार येत दोन चार चालू येतात दोन चार पडू देतात हां बिघडले ते नाही का सांगू ते सगळं माहिती मला पण हे काय आहे हजार हजार रुपये कुठे तुमच्या टूरची फीस असते का त्या बसावर जरा आव बसता कसं आहे तुमच्यासारखं शाही जीवन नाही आमचं हां तुमचं कसं आहे लेकर पास हो न हो शाळेत हो, हो, येऊ न येऊ पगार राईट महिन्याच्या महिन्यात चालू आमचं तसं नाही ना एक हजार रुपये तुम्ही त्या टूरची फीस केली यंदा पहिलाच पाणी नाही दोन दोनदा पेरण्या करायचं काम पडायला आणि हजार हजार रुपये आणायचे कुटुंब सांगा बरं बरं जाऊ द्या असे काय तुम्ही अमेरिकेला टूर न्या काय तुम्ही हजार रुपये चुकून हजार रुपये ऐकलं पन्नास रुपये फी आहे फक्त टूरची आव गुरुजी मी काही येणार नाही बैरा नाही का आंधळा नाही का मुका नाही मी हजार रुपये सांगितले माझ्या बाबा गण्याची कुटकानू सहल जाणार आहे आणि हजार रुपये फी सांगितली काना कानानं दोन्ही कानानं आणि दोन्ही कानानं मला चांगलं ऐकू येते झालं तुमचं नाही झालं का तुम्हाला दोन्ही कानानं चांगलं ऐकू येते तुम्ही स्वतःच्या कानानं ऐकले तुमच्या मंडळीने सांगितलं पण मी एकाच तोंडाने सांगितलं आणि पन्नास रुपये सांगितलं आणि मला माझ्या तोंडाने चांगलं बोलता येते आणि <laughs> मी पुरायला फक्त पन्नास पन्नास सांगितले स्वतःचं जेवण स्वतःचा नाश्ता स्वतःच्या पैशान करायचा ते पाच पन्नास रुपये लागतील मला बाबा पैसे आणू बी नका जास्त चिवडा बिवडा काय फराचं करून घ्या नाश्त्यासाठी आणि जेव्हा दोन दिवसाचा आहे जेव्हा काय लागून लागून पाच पन्नास शंभर रुपये लागतील आलं का लक्षात मी हजार रुपये कशाला सांगू तुम्ही हजार नाही सांगत मग कौशिकच का हजार म्हणे आता कोण कौशिक आहे बोला कौशील कौश करायचं काम नाही बायको तुम्हीच म्हणले ना मी म्हणलो म्हणजे मी मागे काही म्हणे तुम्ही कसं काय म्हणू शकता बरं माफी करा माफी असावी कवसावही जमलं नक्की पन्नास रुपये ना तुमच्या टूरची फी पन्नासाचे एकावन्न जरी असले तरी मी मायनोकरी सोडून देतो हा त्याला जर गण्याला जर म्हणलं असेल एकावन्न रुपयाला तरी मी नोकरीचा राजीनामा देतो नाही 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 राजीनामा नका देऊ तुमच्यासारखे शिक्षक फार कमी येतं तळमळी नुवायनं शिकवणार शिक्षकांची संख्या फार कमी आहे त्याच्यामुळे तुम्ही राजीनामा नको देऊ तुमच्यासारखे शिक्षकांची गरज आहे समाजाला देशाला विद्यार्थ्याला राष्ट्राला सगळ्याला गरज आहे त्याच्यामुळे तुम्ही काही राजीनामा देऊ नका मी आता घरी जाऊन पाहतो या दोघाची कोणाची कौश न्यायची का गुरुजी सॉरी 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 कौशावही चिंक न्यायची ना पहा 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 मी फक्त पन्नास सांगितले आजकालचे लेकर लय हुशार झाले बरोबर आहे मी आज सांगितले पन्नास गणेश सांगितले असतील जास्त हा आपल्याला काय करायचं जाऊ द्या कौशे हे कौशे काय झालं एवढं मुठान बोंबला काय काम करायला हे गण्या कुठे कुठे असेल नाही कुठे असेल तुमच्या सारखंच गाव भरून सवय लागली चालेल मी घरात बसून असतात का तुम्ही बापले काय हा तुम्हाला सकाळी सात वाजे की बाहेर बोंबला घेणार लागते आणि त्याला शाळा सुद्धा की बोंबला घेणार लागते दोघं सारखे एकाच माझ्या म्हणून ठेवते तुमचं दोघं

खटार द मीटिंग आर यू आर अबे इंग्रजाची औलाद मराठीत बोल ओ खबरदार काय मनशलत गड्या तुमची salary कव्हा चालली गज आमची salary उद्या चालली ना उद्या काही चालली ना सकाळी चाल बर बाबा किती पैसे द्यायची दोन salary हजार सांग ना हजार मी हजार सांगितले बाबा बाराशे रुपये जाऊ काऊन बाबा वानेर तोंडया मास्टर पन्नास म्हणते ती माय हजार म्हणते तू म्हणत म्हणते आत फुटकर तोंडया बा माय दोनशे सांगतले नाही दोनशे सांगतले आईले रे दोनशे काढून सांगितली तुमच्या सहेली ज्या फक्त पन्नास रुपये लागायला लागले आणि दोनशे सांगता का तू

म्हणून मग असं खोटं बोलू बोलू पैसे उकळता का मागून तरी म्हणलं माझी गरीबी खाऊन यायला लागली आमच्या दोन शहा पाचशे तुम्हाला गरीबी यायला लागली का आ? गावत वीकास, गावत वीकास आ ते ते हा बोंबे गावाचा विकास गावाचा विकास म्हणून म्हणून दहा करवा नाही काय वाटत तुम्हाला मांग आम्हाला पैसे आता आई तर दोनशे हजार काऊन केले अरे द्या यालाच तर मॅनेजमेंट म्हणतात